मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे अमरावती दौऱ्यावरती आहेत. महानुभाव आश्रम शतकपूर्ती महोत्सवाचा समारोप कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. देशभरातील संत महात्मे अमरावतीमध्ये पोहोचले आहेत. या कार्यक्रमाला फडणवीसांसह सरसंघचालक भागवत यांची देखील उपस्थिती असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, आज अमरावतीमध्ये नियोजित कार्यक्रमासाठी Devendra Fadnavis हे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. कसा असणार आहे कार्यक्रम?
नक्कीच, खरं तर अमरावतीच्या राजापेठ या ठिकाणी महानुभाव पंथाचं जे 100 वर्षाचं आश्रम आहे त्या ठिकाणी 100 वर्ष शतकपूर्ती महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि यानिमित्त Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच आज अमरावतीमध्ये या महोत्सवामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि सरसंघचालक मोहन भागवत देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती जी आहे ते मिळत आहे. संपूर्ण भारतातून महानुभाव पंथाचे जे संत आहेत ते अमरावतीमध्ये दाखल झालेले आहेत. एकंदरीत जर बघितलं तर मुख्यमंत्री पहिल्यांदाच अमरावतीमध्ये हजर राहिल्यानंतर दुसरीकडे रवी राणा हे मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान न मिळाल्याने ते नाराज होते. त्यामुळं मुख्यमंत्री अमरावतीमध्ये आगमन झाल्यानंतर ते रवी राणांना भेट, रवी राणाशी काही बातचीत करतात का, त्यांचं काही बोलणं होतं का याकडे लक्ष लागलेलं आहे. कारण की मंत्रिपद न मिळाल्याने रवी राणा हे या ठिकाणी नाराज होते.
जी
रवी राणा या कार्यक्रमाला उपस्थित राहतील का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि Devendra Fadnavis अमरावतीमध्ये आल्यानंतर नेमकं या दोघांमध्ये काय संवाद होते बघणं सध्या अत्यंत गरजेचं आहे.
अगदीच. धन्यवाद सुरेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.